तुझं नव्हतं कर प्रेमा, तू खेळलाच गेम. तुझं नव्हतं कर प्रेम, तू खेळलास गेम. नव्हतं कर प्रेम, तू खेळलास गेम. सांग काय मिळाले तुला धोका दिल्यावर, सांग काय मिळाले तुला धोका दिल्यावर. रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, ओ रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. आ आ तुझ्या समोर दिली नाही किंमत कोणाला, तुझ्या समोर दिली नाही किंमत कोणाला, तूच देशील धोका नव्हता वाटलं मनाला. तुझ्या समोर दिली नाही किंमत कोणाला, तूच देशील धोका नव्हता वाटलं मनाला. शेवटी माझी खटका मी केली तुझी सुटका, शेवटी माझी खटका मी केली तुझी सुटका. आठवणीच्या श्रुत माझ्यातून आल्यावर, आठवणीच्या श्रुत माझ्यातून आल्यावर. रडू नको ओ, रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, हो रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. कधी आता माझा तू विचार करायचा नाही, तू रडता माझ्या प्रेमाला अर्थ उरला नाही. कधी आता माझा तू विचार करायचा नाही, तू रडता माझ्या प्रेमाला अर्थ उरला नाही. आता पुरे झाला खेळ, निघून गेली ती वेळ, आता पुरे झाला खेळ, निघून गेली ती वेळ. तुझ्या दारातून माझं, तुझ्या दारातून माझं प्रेत निघाल्यावर. रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, ओ रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. आ, आ, लांबून तू पाशील रे नेता नेता, लांबून तू पाशील रे नेता नेता, फक्त फोटो पाशील माझी आठवण येता. लांबून तू पाशील रे मला नेता नेता, फक्त फोटो पाशील माझी आठवण येता. जो धोका कोणी देतो त्याला पश्चाताप होतो, जो धोका कोणी देतो त्याला पश्चाताप होतो. गाणं या साजनचं कानावरती आल्यावर, गाणं या साजनचं कानावरती आल्यावर. रडू नको हो रडू नको, रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, ओ रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, ओ रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. तुझं नव्हतं कर प्रेम तू खेळलास गेम, तुझं नव्हतं कर प्रेम तू खेळलास गेम. सांग काय मिळालं तुला धोका दिल्यावर, सांग काय मिळालं तुला धोका दिल्यावर. रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, रडू नको जानू माझा जीव गेल्यावर, रडू नको बाबू माझा जीव गेल्यावर, रडू नको बाबू माझा जीव गेल्यावर. मित्रांनो, माझं गाणं तुम्हाला कसं वाटलं तर मला नक्कीच कळवा, कॉमेंट करा. जय महाराष्ट्र, जय माता दी.